या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. शेळगी नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजन. पोलीस चौकीचीही झाली सोय. राष्ट्रीय आरोग्य अभियान योजनेअंतर्गत शेळगी येथील नागरी आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीच्या 2 मजली बांधकामाचं भूमिपूजन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलंय. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या 75 लाख रुपयांच्या विशेष मंजूर निधीतून या इमारतीचं बांधकाम करण्यात येणार आहे. शेळगी येथील नागरिकांच्या अधिक सोयीसाठी या ठिकाणी नागरी आरोग्य केंद्राची नूतन इमारत बांधण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होत होती. त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शासनाकडून 70 लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, शेळगी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची सोय व्हावी याकरता नागरी आरोग्य केंद्राची इमारत बांधण्यात येते. तसेच येथील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी याच इमारतीत पोलीस चौकीसाठी महापालिकेने जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. शेळगीतील रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची सोय आदी कामं बहुतांश ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. आगामी काळात शेळगीत शाळा सुरू करण्याचाही मानस आहे. त्याबाबत प्रस्ताव देणार असून लवकरच शेळगीत शाळा सुरू होईल.
आता राहिलेले काम जे आरोग्य सेवा असू द्या, शाळा असू द्या किंवा आपल्याला सिद्धार्थ स्वामी म्हणतात की शाळा एक शेळगी भागातून एक चांगला शाळा तिथं व्हायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे बगीचा व्हायला पाहिजे. या बगीचा होण्यासाठी आपल्याला माहिती आहे शेळगी भाग हा गावठाण एरिया असल्यामुळे पूर्वी ज्या प्रकारे इथले प्लॉटिंग झाले त्या प्लॉटिंगमध्ये त्यामध्ये ओपन स्पेस सोडलं नाही गेल्यामुळे कुठलं रिझर्वेशन नसल्यामुळे या भागात कुठलीच बगीचाला जागा इथं उपलब्ध नाही किंवा खेळायला क्रीडांगण करावं म्हणलं तरी त्याला उपयोग नाही. जर का कुठेही उपलब्ध असेल तर कारंजे साहेब आम्ही अनेक वेळा चर्चा करतो की आपण लगेच प्रस्ताव टाकून आपण महानगरपालिकेकडनं ते काम करून घेऊ शकतो. आणि राहिलेलं शाळा आपल्याला शाळा म्हणलं मला असं वाटतं की शाळा लवकरात लवकर एक मान्य एक चांगल्या प्रकारे शाळा कोणी नाही केलं तरी आम्ही तर चालू करावं असं आमचं स्वतःचा प्रस्ताव आहे. आणि या भागातील शाळा एक चांगल्या प्रकारे या इथल्या भागातल्या मुलांना इथून धुळे सोलापूरला जावं लागतं. आपण सातत्यानं म्हणतो की धुळे सोलापूर इकडं आलं आणि त्यामुळं आपल्या इथं शाळा असायला पाहिजे, यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न चालू आहे आणि लवकरात लवकर शाळा ही आपण इथल्या या भागातला शाळेचा प्रस्ताव आपण ठेवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या भागातल्या जे आपल्या या प्रायमरी हेल्थ सेंटर आहे, या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये जवळपास 70 लाख रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहे. 70 लाखमध्ये माने मॅडमला सगळ्यांनी विनंती केली, तसं तर त्यांचं कामच आहे, विनंती करायची गरजच नाही, कारण ते आरोग्य अधिकारी असल्यामुळे त्यांचं या शहरातल्या सगळ्यांचं आरोग्य तुमचं आमचं सगळ्यांचं सांभाळायचं काम त्यांच्याकडे दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्या लक्ष देऊन काम करतीलच. पण या शेळगीच्या ग्रामदेवताला मी प्रार्थना करतो की आरोग्य हेल्थ सेंटर आपल्या तुमच्या आरोग्यात सांभाळण्यासाठी किंवा कधी आपल्याला काही निर्माण झालं तर ताबडतोब तिथला उपाय मिळण्यासाठी हा सेंटर करणार आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की शेळगीतल्या ग्रामस्थांना इथं आरोग्य सेवेत हेल्थ आपल्याला गरज भासावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं एवढंच मी आपल्या यातल्या ग्रामदेवतांना मी प्रार्थना करतो.
भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी प्रास्ताविक केलं. ज्ञानेश्वर कारभारी यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर आतिश बोराडे यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मनपा अतिरिक्त उपायुक्त संदीप कारंजे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनपा शहर आरोग्य अधिकारी राखी माने, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, जोडभावी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, भाजपा महिला अध्यक्ष विजय वड्डेपल्ली, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, डॉक्टर आतिश बोराडे, सिद्धेश्वर बोरगे, मनपा अवेक्षक महेश केसकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, धानम्मा देवी मंदिरचे ट्रस्टी सिद्धय्या स्वामी यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेळगी येथील कांचन सोसायटी येथे 6000 चौरस फुटांची जागा पोलीस चौकीसाठी आरक्षित आहे. तेथे पोलीस चौकीच्या इमारतीसाठी निधी मिळावा याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी भाषणात मत मांडलं होतं. त्यास प्रतिसाद देत याबाबत निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिलं.
आपण इथून काढून स्वतंत्र इमारती प्रयत्न करा म्हणून, पण इकडचे ठाणेदार सुहास चव्हाण यांनी प्रयत्न केलं आणि आपलं आमदार साहेब आणि नगरसेवक साहेबांनी ताबडतोब त्यांच्या ऑलरेडी जे प्लान होतं त्या प्लानमध्ये आमच्या पण चौकी इंटिग्रेट केलेलं आहे. त्याबद्दल पोलीस विभागातर्फे आपल्याला मनापासून आभारी आहे. आणि हे शासनातर्फे सन्मान्य जनताला जे सामान्य जनताला देणारे मूलभूत सुविधामध्ये सर्वात महत्त्वाचे आहे हे दोन आहेत, आरोग्य आणि पोलिसिंग, हेल्थकेअर आणि पोलीस, हे दोन्ही इंटिग्रेट करून शेळगी भागामध्ये इथं देण्याचे जे इनोव्हेटिव्ह आयडिया जे होतं नगरसेवक साहेबांच्या, कंग्रॅच्युलेशन्स टू you. आणि हे निश्चितपणे एक शेळगी भागात रहिवासी सर्वांना एक चांगला सिम्बल ऑफ गव्हर्नमेंट म्हणून, सिम्बल ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून या इमारती आता यापुढे भविष्यात राहील, यात काही शंका नाही आहे.
या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं जे बांधकाम होणार आहे त्या बांधकामामध्ये साधारणतः ग्राउंड फ्लोअरला 1200 स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे आणि पहिल्या मजल्यावर 800 स्क्वेअर फूट, साधारणतः 2000 स्क्वेअर फुटाचं या बांधकाम या ठिकाणी होते. त्या बांधकामाबरोबर इथं ज्या सोयीसुविधा ज्या द्यायच्या आहेत महापालिकेच्या माध्यमातून, त्याबाबत आता जसं किरण मालकांनी सांगितलं, वीरेंद्र काळे साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी आरोग्य विभागाकडून योग्य सुविधा उपलब्ध होतील याची आम्ही महापालिकेच्या माध्यमातून दक्षता घेऊ. तसंच इथं जी पोलीस स्टेशनसाठी जी जागा आपण या बांधकामात आरक्षित केली आहे ती जागा त्यांना उपलब्ध करून देऊ, जेणेकरून त्यांना इथला त्यांचा पोलीस स्टेशनचा कारभार सुरळीत चालण्यास मदत होईल. आणि विशेष म्हणजे सांगायला हरकत नाही की या भागात यापुढेही मालकांच्या वेगवेगळ्या फंडातून आता आचारसंहिता संपलेली आहे, आम्ही निविदा प्रक्रिया सुरू केलेली आहे, मोठ्या प्रमाणात निधी इथं आलेला आहे. अजून या 2-6 महिन्यात अत्यंत चांगल्या पद्धतीची इथं कामं होतील. त्यामध्ये जसं किरण मालकांनी सांगितलं की कोट्यावधीचा निधी या रस्ते, ड्रेनेज आणि पिण्याची पाईपलाईन यासाठी आलेला आहे.
या भागातले जे निधीचा विषय असेल, इथले नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, वेळोवेळी इथले नगरसेवक जो पाठपुरावा करून शेळगीचं जे रुपडं पालटलंय ते अतिशय चांगल्या पद्धतीने विकास या शेळगी भागाचा झालाय. गेल्या 5-7 वर्षापूर्वी जर बघितलं तर हद्दवाढ भाग होता, जायला रस्ते नव्हते, पण आज रस्ते असतील आणि ज्या मूलभूत सुविधा आहे, रस्ते असतील, पाणी असतील, या सर्व पूर्ण झाल्या. आज आरोग्याच्या दृष्टीने आज एक पुढचं पाऊल इथं पडतंय की जेणेकरून सर्वांना याची उपयुक्तता व्हावी, अशा पद्धतीने एक सर्वांगीण विकास जर करायचं ठरवलं एखाद्या नगरसेवकांनी तर काय होऊ शकतं, बारीक बारीक गोष्टींवर विचार करून काय करता येईल. तर शेळगीचा प्रभाग हे एक आदर्श उदाहरण आहे की सर्व बाजूनी विकास कसा होईल यासाठी सातत्याने सर्व नगरसेवक प्रयत्न करून.